नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा. 21 एप्रिल 2024 रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती आणि शासन निर्णय जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर बघूया आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर पहिली बातमी तर तुम्ही बघू शकता, डोळ्यादेखत त्याने मुलीला संपवलं, मग आईने मॉम चित्रपटासारखा घेतला बदला. कर्नाटकची राजधानी बेंगळुरूमध्ये दुहेरी हत्याकांडाची घटना उघडकीस आली आहे, जी ऐकून सर्वांनाच धक्का बसला आहे. तेथे एका 44 वर्षीय व्यक्तीने 24 वर्षीय तरुणाची चाकूने वार करून निर्घृण हत्या केली. आरोपी मुलीवर चाकूने वार करत असताना मुलीच्या आईने हा सर्व प्रकार पाहिला. त्यानंतरची न्यूज बघा, गोळीबाराला आठवडा उलटत नाही तोच सलमानला पुन्हा धमकी, लॉरेन्स बिश्नोईने थेट. अभिनेता सलमान खान यांच्या घराबाहेर गेल्या रविवारी झालेल्या गोळीबारामुळे एकच खळबळ माजली. गोळीबाराच्या या घटनेला अद्याप एक आठवडाही झालेला नसताना सलमान खान यांना पुन्हा धमकी मिळाली आहे. लॉरेन्स बिश्नोईकडून ही धमकी देण्यात आलेली आहे. नंतरचे न्यूज बघा, कलिना कॅम्पसमधील मुलीच्या हॉस्टेलमध्ये 40 जणींनी विषबाधा, चौकशीची युवा सेनेची मागणी. मुंबई विद्यापीठातील कॅलिना कॅम्पसमधील नूतन मुलीच्या वसतिगृहामध्ये हॉस्टेल 40हून अधिक विद्यार्थिनींना विषबाधा झाल्याचे प्रकरण समोर आल्याचे खळबळ माजली. त्या प्रकरणी चौकशी करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेतर्फे करण्यात आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, IPL 2024 PBKS versus GT, Punjab किंग्सने जिंकला नाणेफेकीचा कौल, सॅम करन फलंदाजी घेत म्हणाला. IPL 2024 स्पर्धेतील 37वा सामना पंजाब किंग्स आणि गुजरात टायटन्स यांच्या होत आहे. या सामन्यात नाणेफेकीचा कौल पंजाब किंग्सच्या बाजूने लागला. पंजाब किंग्सचा कर्णधार सॅम करनने फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. नंतरची न्यूज बघा, अजूनही मतदार यादीत नाव समाविष्ट करण्याची संधी, 22 एप्रिल 2024पर्यंत ऑनलाईन फॉर्म भरल्यास मतदान यादीत नाव येईल. नंतरची न्यूज बघा, RTEसाठी बाजार सेवर अर्ज, नाशिक जिल्ह्यातील 4014 शाळांमध्ये 53,404 जागा. दूरदर्शनाला भावला भगवा रंग, लोगो बदलल्याने विरोधकांची प्रसारभारतीवर टीका. वेतनपट आकडेवारी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना मध्ये फेब्रुवारी 2024मध्ये एकूण 15.48 लाख सदस्यांची भर. नंतरची न्यूज बघा, अखेर संभाजीनगर शिवसेनेलाच, मुख्यमंत्र्यांकडून छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी संदीपान भुमरेंची केली घोषणा. नंतरची न्यूज बघा, मनोज जरांगेवर टीका केली नाही, केली तर शब्द मागे घेत नाही, मी गोपीनाथ मुंडेंची औलाद, पंकजा मुंडे. नंतरची न्यूज बघा, पुण्यात JEE आणि IIT पूर्व परीक्षेची पूर्वतयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा, 3 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर. नंतरची न्यूज बघा, आशुतोष राणा 22 वर्षांनी हमारे राम नाटकातून रंगभूमीवर दिसणार रावणाच्या भूमिकेत. नंतरची न्यूज बघा, लातूरात अवकाळी पावसाचा धुमाकूळ, एका तासापासून गारांसह तुफान पाऊस, अक्कलकोटमध्ये 2 गावांची वाहतूक बंद.
नंतरची न्यूज बघा. रायगड लोकसभा मतदारसंघासाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया पार. छाननीत 7 उमेदवारांचे अर्ज अवैध, 21 उमेदवार निवडणूक रिंगणात. लॉरेन्स बिश्नोईच्या नावाने मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला कॉल करणाऱ्याला अटक. नंतरची न्यूज बघा. सुनील तटकरे यांच्याकडे 14 कोटी 57 लाख रुपयांची मालमत्ता, प्रतिज्ञापत्रकात दिली माहिती. नंतरची न्यूज बघा. झोमॅटोला मोठा झटका, जीएसटीची नोटीस, 11.81 कोटी भरण्याचे आदेश. भारतीय रेल्वेचा विक्रम, यंदा 91,011 उन्हाळी विशेष ट्रेन. भारतातील पहिल्या स्वदेशी कारची कहाणी आहे रंजक. रतन टाटा चेअरमन बनताच सिएरा करण्यात आली लाँच. नंतरची न्यूज बघा. दिल्ली कॅपिटल्सच्या मैदानावर सनरायझर्स हैदराबादचं वर्चस्व, 67 धावांनी दिली मात. नंतरची न्यूज बघा. रेसलिंग ऑलिम्पिक क्वालिफायर्स, कुस्तीपटू विनेश फोगाटसाठी खुशखबर, पॅरिस ऑलिम्पिकचा जिंकला कोटा. तर आता महत्त्वाची न्यूज बघा. टुडेज गोल्ड रेट, आजचे सोन्याचे भाव जाणून घ्या. 22 कॅरेट आहे 68 लाख 110 कॅरेट आणि 24 कॅरेटचं सोनं आहे बघा 73,850 रुपये. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.